हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे बघू शकता, मी तुम्हाला चौकोनी गळा कशा पद्धतीने करायचं अगदी सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे ते. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, गळा उंची घ्यायची आहे जी मेन आहे ते. तर इथे बघू शकता, गळा उंची जी आहे मी इथे काय केलेलं आहे, पाठीच्या पट्टीचं मागची बॅक साईड घेतलेली आहे. तर इथे मी तुम्हाला आणि गळा मापून दाखवत आहे. अशा पद्धतीने पण तुम्ही गळा टाकू शकता. परत एकदा मी इकडे दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने करायचा. पहिल्यांदा आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे आणि त्यानंतर गळा उंची घ्यायची आहे. जशी मी इथे करत आहे त्या पद्धतीने तुम्ही गळा उंची वगैरे टाकायची आहे, गळा रुंदी टाकायची आहे आणि त्यानंतर इथे आपण कटिंग करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हा चौकोनी गळा आहे. अस्तरच्या ब्लाऊजवरती कशा पद्धतीने कटिंग करायचा ते दाखवणार आहे. तर आपल्याला मेन पीस आहे तो अशा पद्धतीने हातरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघू शकता, मी जे कटिंग केलेला अस्तरचा गळा आहे तो ठेवलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पिसावरती कटिंग नाही करायचं, फक्त आपल्याला इथे मेन अस्तरचा पीस आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ठेवून घेतल्यानंतर पिनांचा वापर करायचा आहे. मी ते 2-3 पिनांचा वापर करत आहे. तुमचा खूप कपडा सिल्क असेल किंवा पातळ असेल तर तुम्ही ते पिना जास्त लावून घ्यायचे आहेत, जेणे हलू नये. आणि जसं इथे मी पाव पाव इंचानं शिलाई घालवत आहे. त्यानंतर इथे बघा, चौकन आल्यानंतर मी सुई घुसवून म्हणजे ब्लाऊज पीस फिरवलेला आहे. परत एकदा ह्या कोण्यामध्ये तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने ब्लाऊज फिरवत आहे, त्या पद्धतीने फिरवून घ्यायचं. काय होतं, आपण गडबडीत तसंच करण्याचा प्रयत्न करतो तर त्या ठिकाणी गोल शेप वगैरे येतो. तर इथे बघू शकता मी जी शिलाई मी मेन मारलेली आहे ती बरोबर कोणे निघालेले आहेत, त्याच पद्धतीने कोणे निघाले पाहिजेत. आणि त्यानंतर इथे बरोबर कोण्यावरती कट द्यायचा इथं बरोबर दोन्ही कोण्यावरती कट देऊन त्यानंतर अशा पद्धतीने पलटायचं आहे. पलटल्यानंतर आपल्याला चुनी किंवा गोल आकारामध्ये दिसलं नाही पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला बरोबर हे झालं पाहिजे. तर इथे बघू शकता मी काय केलेलं आहे, कशा पद्धतीने माझा चौकोन दिसत आहे तसाच तुमचाही चौकोन दिसला पाहिजे. त्यानंतरच आपला चौकोनी गळाला शेप जो आहे तो खूप सुंदर आणि असा छान दिसतो. तर इथे आपली धडी वगैरे आहे ती व्यवस्थित आहे का बघायची, परफेक्ट येते का बघायचं आणि त्यानंतरच आपण इथे पाव इंचाने शिलाई घालत जायचं आहे. तुम्हाला लेस लावू शकता तुम्ही, इथे नॉट्स पण लावू शकता, आपल्याला जे आवड आहे ते तुम्ही इथं करू शकता. ह्या चौकोनी गळ्यामध्ये कुणाला सिंपल आवडतं तर त्यांनी सिंपल ठेवू शकतात. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास DM करा. इथे बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने ह्या पण ज्या वेळेला वरून पण गळा करत आहे त्यावेळेला मी कोनामध्ये फिरवलेले आहे, आपला ब्लाऊज पीस असतो आणि चौकोनी पद्धतीत इथे हे केलेलं आहे. त्यानंतर मेन जो आपला कापड आहे ते पूर्ण आपल्याला शिवून घ्यायचं आहे. संपूर्ण ब्लाऊज जो आहे पाठीचा भाग तो अस्तर जॉईन करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवी ती डिझाईन चौकोनी गळ्यावरती पण तुम्ही करू शकता एकदम सोप्या पद्धतीने लेस लावून शनी. ज्यावेळेला नवीन शिकत असता त्यावेळेला खूप प्रॉब्लेम येतात, कोने वगैरे निघत नाही, तर त्यावेळेला तुम्हासनी अशा पद्धतीने तुम्ही ट्रायल केलंसा तर नक्की कोने वगैरे छान निघतात, अजिबात काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. आणि ज्यावेळेला आपण कट मारणं खूप गरजेचं आहे, गळा पलटतो त्यावेळेला, कारण चुन्या पडतात, तर चुन्या पडून न देण्यासाठी कट खूप गरजेचं आहे, तर ते कट टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर इथे बघू शकता मी जे मेन कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो एक्स्टर्नल कटिंग करतो आपण नेहमी, तर त्यासाठी आपल्याला हा हे कट करून घ्यायचा आहे. साईडचं जे कापड असतं ते कट करून घेतल्यानंतर खूप छान आणि चांगलं दिसतं, तर तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर इथे आपल्याला जे टक्स आहेत ते टाकून घ्यायचे आहेत मेन, जे कितीही इंचाचे टक्स असू द्यात ते टाकून घ्यायचे आहेत. हाईटनुसार आपले हे टक्स असतात, तर पाठीच्या भागाला तुम्ही टाकून घ्यायचं इथं. तर गळा खोलगट असेल तर गळ्याच्या वरती नाही गेले पाहिजे तर जास्त, कारण कुणाकुणाच्या गळ्याची उंची खूपच खाली असते, तर त्यावेळेला आपल्याला फक्त 3 किंवा 2.5चा टक्स टाकायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी पाठीची पट्टी जॉईन करत आहे. कुणाकुणाला डायरेक्ट आवडतं करण्यास, म्हणजे पाठीच्या भागाला पट्टी नाहीत लावत शक्यतो, म्हणजे मी लावते माझ्या सर्व ब्लाउजांना कस्टमरच्या किंवा स्वतःच्या असो, ते खूप फिनिशिंगसाठी खूप सुंदर दिसतं किंवा ब्लाऊज मागून उचलत नाही, दिसताना छान दिसतो, त्यासाठी मी ते पट्टीचा वापर करते. पट्टी नेहमी 1.5 इंचाची असते माझी आणि एक साईडला मी किनारी का टाकून घेते आणि त्यानंतर वरून पाव पाव इंचानं जोडून आतमध्ये होल्ड करते. तर इथे बघितलंच आहे सा तुम्ही मी कशा पद्धतीने होल्ड वगैरे केलेला आहे. तर आपला बघू शकता खूप सुंदर आणि असा छान चौकोनी गळा एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीत तयार झालेला आहे. बघू शकता छान दिसतो आहे.